शुक्रवारी रात्रीपर्यंत जे मराठा आंदोलक आहे मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानामध्ये मुंबईमध्ये पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर तिथे सर्व प्रकारे त्यांची जी हाल आहे ही चालू झाली. महानगरपालिकेकडून ही गोष्ट करण्यात आली होती. त्याचं कारण पण तसं होतं, ज्यावेळेस हे सर्व आंदोलक आणि मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर पोहोचले होते मित्रांनो, त्याच वेळेस तिथे खूप सारा पोलीस बंदोबस्त आहे हा इतका मोठा होता की आझाद मैदानाला एक छावणीचं स्वरूप आलं होतं. आणि ज्यावेळेस त्या छावणीच्या स्वरूपाच्या मैदानामध्ये आझाद मैदानामध्ये सर्व मराठा आंदोलक हे गेले होते त्यावेळेस तिथे पूर्णपणे चिखल चिखल होता, त्यांना नीट उभं पण राहता येत नव्हतं आणि बसायला तुम्ही सोय सोडून द्या. रात्रभर मराठे तिथे कसतरी झोपले होते आणि काही जे मराठे ते जवळ असलेल्या आझाद मैदानाच्या जवळ जे स्टेशन आहे सी एस एम टी तिथे झोपायला गेले होते आणि प्लॅटफॉर्मवर का खूप सारे जे मराठे हे झोपले होते. सकाळ झाल्यानंतर नैसर्गिक विधीसाठी ज्यावेळेस मराठे टॉयलेटकडे जात होते त्यावेळेस खूप सारे जे टॉयलेट आहे यांना कुलूप लावलेलं होतं आणि काही काही जे टॉयलेट होते ते उघडे होते, पण त्यांचं जे पाणी होतं ते पाणीच कट केलेलं होतं आणि एवढी सगळी घाण त्या टॉयलेटमध्ये होते. त्यामुळे एका मराठ्याने काय केलं की एक ट्रक भरून पाण्याच्या बॉटल आहे त्या पाण्याच्या बॉटल आणल्या आणि सर्व मराठे त्या बॉटल घेऊन नंतर जे पण टॉयलेट उभे आहे तिथे गेले होते. पण त्या टॉयलेटमध्ये एवढी घाण होती, एवढी दुर्गंधी होती की कोणतंही टॉयलेट जे आहे ते साफ केलेलं नव्हतं. अशा प्रकारे मराठ्यांची सर्व गोष्टीची जी हाल आहे ही आझाद मैदानावर महानगरपालिकेने केली करण्यात आली होती. रस्त्यांनी जाताना आझाद मैदानाच्या आसपासचे जेवढे पण हॉटेल्स होते, वडापावच्या टपऱ्या होत्या, पाणी बॉटलसाठी दुकानं होते, ते सर्व जे दुकानं आहे हे महानगरपालिकेने बंद करून टाकले होते. तेथील ज्या खाऊगल्ली आहे या सुद्धा शुक्रवारी रात्रीपासून ते शनिवारपर्यंत सुद्धा बंद होत्या आणि मराठ्यांची खायची सुद्धा खूप सारे हाल झाले होते. त्यामुळे काय झालं, काही मराठ्यांनी जे आपल्या ट्रक आहे या ट्रकमध्ये गॅसची शेगडी आणून तिथे पोहे बनवले आणि काही मराठ्यांना तात्पुरतं होईना पण थोडं अन्न खायला भेटलं होतं. पण मित्रांनो, भरपूर जे आंदोलक आहे यांची खूपच हाल झाली होती. ओले कपडे घालून ते सीएसटी स्टेशनवर झोपले होते. काही आझाद मैदानावर जिथे भेटेल जागा तिथे झोपले होते. काही तर दिवसभर रात्रभर तसेच ताटकळत उभत राहिले होते. मुंबईमधील जो लालबागचा राजा मित्रमंडळ आहे गणपतीचं, त्यांनी जे आपलं अन्नछत्र आहे हे फक्त आणि फक्त मराठा येतील म्हणून बंद ठेवलं होतं पहिल्यांदी. अशा ज्या पोस्ट आहे या इंस्टाग्राम, फेसबुक या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या होत्या. पण त्याचं नेमकं कारण काय होतं, जे लालबागचं राजमंडळ आहे यांनी त्यांचं जे अन्नछत्र आहे हे पहिल्यांदाच मराठा येत आहे म्हणून बंद ठेवलं होतं का? तर मित्रांनो, माहिती अशी मिळालेली आहे, जे लालबाग राजाचं अन्नछत्र आहे तिथे जी जागा आहे त्या जागाच्या मालकाला मंगळवारीच महानगरपालिकेने एक नोटीस दिली होती आणि ते अन्नछत्र आहे ते सुरू होण्याच्या अगोदरच त्यांना ते मंडप वगैरे ज्या सर्व गोष्टी आहे त्या काढायला लावल्या होत्या. त्याचमुळे मित्रांनो, पहिल्यांदा असं झालं होतं आतापर्यंत की लालबागचा राजा आहे या लालबागच्या राजाचं जे अन्नछत्र आहे हे पहिल्यांदाच आतापर्यंत बंद पडलं होतं. सकाळनंतर काही आंदोलकांनी आपले जे आंघोळ आहे ही रस्त्यावरच टँकर खाली गेली होती.
सकाळी जे आंदोलनाचं स्थळ आहे आझाद मैदान आणि C S M T station आहे त्याच्या आसपास काही जे फेरीवाले हे चहा, पाणी बॉटल आणि पोहे, काही खायचं जे सामान आहे ते विक्रीसाठी येत होते, पण पोलिसांनी त्यांना अडवलं आणि या ठिकाणी येऊ नका असं सांगण्यात आलं, असं जे एक मराठा आंदोलक आहे यांचं म्हणणं आहे. त्याचमुळे मराठा आंदोलकांचे सगळ्या बाजूनी हाल खूप झाले होते या गोष्टीमुळे, कारण त्यांना खायला नव्हतं, पाणी प्यायला नव्हतं, झोपायला नव्हतं आणि झोपायला जरी गेले तर त्यांचे कपडे ते पूर्णपणे ओले झालेले होते. जे जे मराठा आहे हे मुंबईमध्ये येणार होते त्यांच्यासाठी सरकारने सिडको एक्झिबिशन सेंटर आहे तिथे राहण्याची सोय केली होती, पण तिथे सर्व राहायला गेल्यानंतर तिथे मध्यरात्रीच लाईट जी आहे ती कट करण्यात आली होती. अशा प्रकारे मराठ्यांचं जे आंदोलन आहे मित्रांनो, त्यांना पूर्णपणे कैदीत पकडण्याचं काम या महानगरपालिकेने केलेलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला एक इशारा दिला आहे, तुम्ही आमचं पाणी बंद केलं, कधी ना कधी याचा हिशोब घेणार. बीएमसी मध्ये कोण माणूस आहे त्याचं नाव काढून ठेवा, होऊ द्या हाल, बघू किती दिवस आपले हाल होत आहे. तुम्ही हॉटेल सुद्धा बंद करता. आझाद मैदानामध्ये महानगरपालिकेने लाईट्स नाही, काय भिकार चाळे आहे तुमचे. पन्नास साठ वर्ष तुम्ही सत्ता भोगल्या, भिकारी आहात का तुम्ही? स्वतःची घर भरून घेतली फक्त. आझाद मैदानावर सध्या लाईट्स नाही, पोरांना लगेच दहा बारा फोकस विकत आणा. या महानगरपालिकेला आपण फुकटामध्ये देऊन जाऊ. सरकारने पार्किंगची जागा घोषित केली पाहिजे. पोलीस आणि सरकारने पार्किंगचा मॅप टाकावा. तुम्ही जसा विलंब कराल तसा मराठा मुंबईमध्ये वाढेल, असा जो इशारा आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी मीडियासोबत बोलताना सरकारला दिलेला आहे. पण एवढं असून सुद्धा, एवढी हाल होऊन सुद्धा जे मराठा समाज आहे यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही आता मुंबईमधून तेव्हाच निघू ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील हे आदेश देतील आणि जाताना आम्ही आरक्षण नक्कीच घेऊन जाऊ. तर मित्रांनो, ह्या सर्व ज्या घटना घडताय मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये मराठा समाजाबद्दल, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नगरपालिका ज्या ज्या गोष्टी आहे त्या जाणून बुजून करते, तर तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे हे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. आणि तुम्हाला अजून काही व्हिडिओ बघायचे असेल माझ्या चॅनलवरचे तर हे जे I button आहे तो क्लिक करा आणि नवीन नवीन जे व्हिडिओ आहे ते बघा. धन्यवाद.